जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांची नुकतीच बदली झाली होती. त्यांच्या जागी नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागात कार्य करणारे पंजाबराव उगले यांची निवड झाली आहे. दरम्यान आज दुपारी मावळते पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्याकडून नूतन पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले यांनी पदभार स्वीकारला. याबाबत पोलीस अधीक्षक यांनी वाढती गुन्हेगारी व कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे आश्वासन नूतन पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले यांनी दिले. या संदर्भात पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली. Jugal Patil, EBM news, Jalgaon.
आज दुपारी मी Jalgaon पोलीस अधीक्षक या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. Jalgaon जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था तसेच गुन्हे याचा मी थोडासा आढावा घेतलेला आहे. अजूनही आढावा घेऊन कायदा आणि सुव्यवस्था तसेच गुन्हेगारी या अनुषंगाने कारवाई करणे व प्रतिबंधक उपाययोजना करणे याकडे माझा विशेष कल असेल.